मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, नमस्कार मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की YCMOU मध्ये गृहपाठ कसा अपलोड करायचा आणि तुम्ही Login कसा करायचा, तुमचा PRN number invalid का सांगताय, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण सगळ्यात अगोदर परिपत्रक बघणार आहोत. परिपत्रक डिसेंबर जानेवारी गृहपाठ अपलोडिंग बाबत काय आलंय बघा. हे तुम्हाला परिपत्रक इथे क्लिक केल्यावर तुम्हाला येईल की विद्यापीठाच्या हिवाळी परीक्षांचे आयोजन डिसेंबर 2025 जानेवारी 2026 मध्ये करावयाचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने पदवी व पदव्युत्तर पदवी UG PG शिक्षण क्रमांच्या नियमित पुनर्परीक्षणाचे विद्यार्थ्यांसाठी गृहपाठ होम असाइनमेंट ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहेत. माहे मे 2025 मध्ये अंतिम परीक्षेतील राष्ट्रीय संशोधन धोरण 2020 NEP 2020 अंतर्गत येणाऱ्या पदव्युत्तर पदवी PG तसेच पदवी पदव्युत्तर पदवी शिक्षण क्रमांकाकरिता ऑनलाईन होम असाइनमेंट कार्यपद्धती लागू करण्यात आली होती. याचाच पुढील टप्पा म्हणून विद्यापीठ अधिकार मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून विद्यार्थ्यांचे गृहपाठ होम असाइनमेंट ऑनलाईन पद्धतीने सादर करून घेतले जात आहेत. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला कुठं कोणत्याही कॉलेजमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन तुम्ही Login करून अपलोड करू शकता आणि त्या जे तुमचे सब्जेक्ट असतील त्यांचे माझ्या YouTube चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्यांचे उत्तर भेटून जातील, असाइनमेंट भेटून जातील. फक्त तुम्हाला लिहायची गरज पडणार आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यात तुम्हाला सगळं देणार आहे, काय काय तुम्हाला लागणार आहे त्यांची उत्तर, क्वेश्चन्स मी सगळं देणार आहे. तुमचा जो सब्जेक्ट असेल तुम्हाला सांगतो, list of courses online assignment मध्ये जायचं तुम्हाला, तुमचा जे गृहपाठ असणार आहे इथनं बघून तुम्हाला लिहायचं आहे. तिथे तुम्हाला क्वेश्चन भेटतील, इथनं जाऊन तुम्ही लिहायचे क्वेश्चन आणि त्यांची उत्तर तुम्हाला द्यायची आहे. बघा BA ची आली तिथं, BA आणि BCom ची आली, BA Urdu medium with credit, BA MCI, master of commerce, master of commerce, master of commerce, master of commerce, MA Urdu language and literature आलंय, MA Urdu language आलंय. तुम्ही इथनं सगळे इथे तुम्ही बघू शकता, इथे सगळ्यांची आले. तिथे गृहपाठ कसा, कोणते क्वेश्चन येणार तुम्हाला गृहपाठमध्ये काय लिहायचे हे तर तुम्ही सगळं बघू शकता, MA चे सगळे तिथे. आता तुम्हाला काय करायचंय, जर तुम्ही पुढं तुमचा कसा तुम्हाला अप्लाय करायचा आहे, इथे तुम्हाला स्टुडंट Login मध्ये जायचंय. जर तुम्ही फर्स्ट इयर मध्ये असणार तर तुमचा Login लगेच होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 4 दिवस वाट बघावी लागणार आहे अजून. इथे बघा ऑलरेडी रजिस्टर मध्ये घ्यायचं, नो करायचं, तुम्ही अगोदरपासून रजिस्टर नाहीत. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे PRN number मागतोय, इथे मी PRN number copy करून देतो. माझा PRN number आहे 16 अंकी PRN number टाकायचा, व्हेरीफाय मध्ये क्लिक करायचा. इनव्हॅलिड PRN number येईल. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुमचं 3 ते 4 दिवसात PRN number activate केला जाईल. आतापर्यंत PRN number activate केला गेला नाही. वाट बघा, तुमचं PRN number activate झाल्यावर मी तुम्हाला 3 ते 4 दिवसात व्हिडिओ बनवणार आहे आणि उद्यापासून माझ्या व्हिडिओमध्ये पर सब्जेक्टचे असाइनमेंट्स तुम्हाला भेटून जातील आणि तुम्ही तिथनं बघून लिहू शकता. धन्यवाद. असंच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.